मित्रांनो रत्नाकर अवसेकरनी कल्पना केली की ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांच्या स्वप्नात संतोष देशमुख आला तर काय म्हणेल सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी नमस्कार नमस्कार निकम साहेब आबा बाबा निकम साहेब खूप चांगलं वाटलं बर का निकम साहेब तुम्ही माझी केस हातामध्ये मा घेतली निकम साहेब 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 बर बिडा लाल तो म्हणल गरमी सध्या हो तुम्ही गवड्याच्या गरमीत आलो माझ्यासाठी हा पण खरं बोल निकम साहेब मायच्या फट्याने बोलत आमच्या जो कारांचा विश्वास फक्त तुमच्यावर कसा आला बघा आम्ही मा। रोज की उज्ज्वल निकमांचाच आम्हाला पाठबळ द्या उज्ज्वल निकमच वकील मला रोज म्हणायच माझा भाऊ संतोष देशमुख रोज द्वसरा घेतला तुमचा उज्ज्वल निकमच पाहिजे उज्ज्वल निकमच वकील पाहिजेत आम्हाला निकम साहेब पण तुम्ही असं घ्यायला आलो अस तर लय वाढ वाटलं पण तुम्ही आलो मला न्याय द्यायचा निकम साहेब या लोकांनी मला लय छळू छळू मारले निकम साहेब काय सांगू निकम साहेब माझे हाल हाल करू मारलो हे निकम साहेब हे माणस नव हे राक्षस आहेत राक्षस राक्षस आहेत राक्षस निकम साहेब निकम साहेब सुदर्शन घुलेच्या हातामध्ये कृष्ण आंधळेच्या हातामध्ये हात्या ज्यादारच्या हातामध्ये खात्या काय सांगू तुम्हाला प्रत्येकाच्या हात्यामध्ये एक खात्या प्रत्येक जण मारलं मारल मारलं कोण पाईप न मारला कोण वायर न मारू कोण कुत्ती न मार लाग न कपड काढू काढू मार लिह मला या लोकांनी निकम साहेब माझी केस माझ्या छातीवर दना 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 बुक्या घातल्या निकम साहेब दोनशे ते अडीचशे वार माझ्या अंगावर यांनी तासात केले साहे निकम साहेब आणि निकम साहेब मारू तर लागलेच होते हो पण ह्यांनी त्याच फोटो बी काढलं व्हिडिओ बी काढलं हा बरोबर आहे ना हा कारण यांना माहिती ना हे फोटो आता दाखविले की आपली दहशत बसती म्हणजे पुन्हा कोणी खंडणी मागण्याचा आपल्याला धारिश करून हा म्हणजे आपल्या खंडणी मागायच्या मध्ये कोणी आडवायू वाटते त्यांना हा निकम साहेब खरं सांग मी मस्सा मसाजो कारासाठी लढलो मस्सा असा विकासासाठी पण बघितलं मी आम पंधरा वर्ष पंधरा वर्ष मसाजो काराचं स्वप्न बघितलं विकासाच मला वाटलं आवादा कंपनी आली तीस एकर जमीन त्या लोकांनी घेतली किरायन घेतली भाड्याने घेतली आणि वचन दिलं मस्तोग म्या साक्षीलाय वकील साहेब म्या साक्षीलाय त्यांनी वचन दिलं ज्याची ज्याच्या जमिनी घेतल्या प्रत्येकाच्या घरामधल्या एकाला नोकरी देऊ आणि पन्नास हजार रुपये वर्षाला देऊ लाईक वाटलं म्हणून त्यांना सगळ्यांना एन ओ सी सर्टिफिकेट देण्याचं काम केलं सरपंच पण माझी तळमळ गावातल्या ले लेकरांना काम मिळावं गावच्या तरुणांना काम मिळावं आपल्या मत्सहजोबचा एकच व्हावा आपलं मत मोठं व्हावं काय सांग आणि म्या गेलो बघा मला त्या वॉचमनचा फोन आला मला कस बी करा सरपंच मला वाचवा मॅगी रूस भांडणस पडवायला म्हणलं नका मारू अरे नका मारलं म्हणलं तुमचं भांडण त्या कंपनीशी पण नका असं करू कंपनी नका बंद पाडू मस्त कोणचा घास काढू नका म्हणून भांडणस वाढवायला मॅगी निकम साहेब निकम साहेब तेच मला बवलो तेच मला बोललो या मी कराड मुख्य सूत्रधार म्हणून तुम्ही सांगल पण निकम साहेब अहो आमचं एकच तुम्हाला सांगणे हे खंडनी करण मॉग तर आवाजाला कुणासाठी मॉग याचा शोध घ्या हा तुम्ही आठ तारखेपासून सिनेमा सुरू केला माझ्या मारण्याचा तो जर आधी जावं हा आधी ज्या दोन मिटिंगा झाल्या कुणाच्या बंगल्यावर झाल्या कोण कोण तिथे उपस्थित होत मग ही मीटिंग का फिस्ट मग पुन्हा मला मारायचा कट का केला आणि मला सांगा हे वाल्मिक हे वाल्मिक कराड एवढा पैसा गोळा करून घ्या तरी कुणाला होता त्याचा शोध घेतला पाहिजे आता सगळ्यांनी सा सांगितलं की वाल्मिक कराड या गुन्हेगारांना गाईड करत बरोबर मला बी पटलं वाल्मिकरण पण सांगत होता असं करा तसं करा तसं करा असं करा पण वाल्मिकरण ला कोण गाईड करत हा प्रश्न बघा करोड महाराष्ट्राच्या लोकांना पडला आणि आता उज्ज्वल निकम साहेब तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा हा कि तुम्ही याच्या मुळाला जात तुम्ही ह्याच्या जा मुळाला जाता आणि आम्हाला पूर्णपणे खाते आका छोटा आका कोणती आका आता नवीन आलाय म्हणून कणीव स्प खून काढलं ना लय की निकम साहेब मायच्या ना खर बोलू का मनातलं बोलू का तुम्ही काय करा हे जे सह आरोपी म्हणून नाविकेत यांना सह आरोपी करा महाराष्ट्र डोक्यावर गेली तुम्हाला महाराष्ट्र हो आम्हाला माहिती तुम्ही भाजपकडून खासदारकी लढवली आता युतीच सरकार आहे त्या युतीच्या सरकार मध्ये मंत्री होते आता तुम्ही जर मला सांगा भाजपचे म्हणून निवडणूक मध्ये लढवली तुम्ही माझी केस घेतली ना राव केवढं मोठं भूषण आहे तुमचं सगळं अख्खा महाराष्ट्र तुमचं कौतुक करू लागले ही निकम साहेबाला मानलं पाहिजे आता बघा निकम साहेब आमचा विश्वास तुमच्यावर कशामुळे आहे माहिती का तुम्ही एवढ्या मोठ्या केसेस लढल्या तुम्ही बड्या बड्या फासावर चढवलं बरोबर आहे का मग आता मला काय वाटतंय निकम साहेब हिच्यातले सह आरोपी सोडायचे नाही ह्या वाल्मिक मदत कोणी कोणी केली या वाल्मिकराड लपलं कुठं कुठं या वाल्करा पैसा कोणी कोणी हा हा कराड गुजरात कडे काय गेला इकडं काय गेला नाशिककडे गेला काय गेला पण काय काय कुठं कुठं नाही फिरला पुण्यात काय फिरला मला सांगा हे कुठं कुठं फिरले याच्या मागे ह्याला कोणी कोणी मदत केली याला गाडीतून कोणी नेऊन पोचवलं त्या ऑफिसला याला सगळी सरभरे केली याला कोणी दिलं याला पलंग कोणी दिलं याला मदत कोणी केली या समजा तुम्ही सह आरोपी करा माझे हात जोडून कळकळीची कल, कल, विनंती आहे तुम्हाला निकम साहेब खरंच सांग माझे हात जोडून विनंती तुम्हाला यांना काही बी करून एकदा सह आरोपी केलं ना या सह आरोपीला कोण गाईड करत होत आलं का लक्ष तुमच्या सह आरोपी जे आहेत अहो मला सांगा यांना सूचना देणार कोण यांना पाठबळ देणार कोण यांना सरभरायला लावणार कोण वाल मी करड सरंडर होणार म्हणलं की परळी मधून पाचशे गाड्या कशा आल्या पुण्यामध्ये मला सांगा हे सगळं ठरवून झालेलं आहे आणि काय तर बघा त्याचा आहे मानलो पाहिजे राव कनुबियोग आम व्हिडिओ काय टाकला मय आ रहा हूं मुझे अटक करो भाई सांगतो बाळा निकमसाहेब इस यंत्रन लीक केली लीक केली यंत्रणा पार मूळ सगट उठून टाका आमचं तुमच्यावर नाही भरोस आहे निकमसाहेब मी तुम्हाला वारंवार सांगतो सा। तुम्ही सह आरोपीला सोडू नका तुम्ही सह आरोपीला जर एकदा घेतलेलं ताब्यात मध्ये सह आरोपी कसे पोपटावणी बोलायला लागतील बघा की त्यांना कोण गाईड करत होत त्यांना कस कस त्यांना कस कस वाचवायचा प्रयत्न झाला पण खरं सांग निकम साहेब सा... सा, खरच तुम्हाला सगळ्यांना फाशी द्यायची का काही लोकांना सोडायचं खर खर माहिती आणि तुम्हाला माझ्या माझ्या गळ्याची शपथ सांगा तुम्ही मुख्य सूत्र जरा धरणार आहो का नाही तुम्हाला धरायलाच पाहिजे तुम्ही याच्या मुळाला जायला पाहिजे कि खंडणी कुणासाठी याच मूळ खंडनी आहे आणि माझा लढा खंडणीच्या विरोधात होता मी म्हणलं खंडणी मागू नका रे मस्सा हाताला काम मिळू द्या कंपनी चलू द्या माझ म मा चोक मोठं होऊ द्या ही माझी तळमळ ही माझी तळमळ काय सांगा आज माझ लेखर उघड पडलं माझ्या लेकराची परीक्षा त्या वैभवीची परीक्षा दिला असेल निकम साहेब सांगा तिच्यावर किती टेन्शन असेल मला सांगा माझ्या बायकोवर किती टेन्शन असेल माझ्या आईवर किती टेन्शन असेल माझ्या भावावर किती टेन्शन असेल माझ्या गावावर किती टेन्शन असेल बघितलं की, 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 की तुम्ही निकम साहेब अहो आऊ... या सगळ्यांनी रंगपंचमी साजरी केली आणि माझ्या अजून मग सजोग मध्ये कोणता सण साजरा झाला नाही मग सजोगच्या लोकांनी ठरविले जो पर्यंत उज्ज्वल निकम साहेब या सगळ्यांना पासावर चढवत नाही तो पर्यंत मध्ये सण साजरा करायचा नाही अहो ह्या ना, म्या कमवलं आयुष्यामध्ये तुम्ही म्हणताल पंधरा वर्ष सरपंच राहून काय कमी का असतो संतोष तर मी काय कमी बर का बरका। निकम साहेब हेच कमवलं अहो कोण पैसा सोबत नेणार नाही सगळ्यांना इथ सगळं सगळं सोडून जायचंय मोठ्या आकाला बी इथं सोडून जायचंय छोट्या आकाला इथं सोडून जाते जाताना पोरव लंगूट ठेवत नाही डोंगरावर हा या कशाला कुठे बघितलं तुम्हाला खरंच नाही ठेवत हा आहो समाजाची रीतच आहे आपल्या जीवनाचा मंत्रच आहे आयुष्यभर मरमर करायचं कमवायचं ठेवायचं आणि पोरव अंगावर चड्डी काढून घेते नागड म्हणते कुठं बोलत तुम्हाला खरं तू असंच आहे सगळंच तुम्ही या निकम साहेब मला तुम्हाला स्वप्नतून येऊन बोलाव वाटाय मी रोज विचार करू लागतो जावं का न ग जावं का न ग मग काल बाळासाहेब ठाकरेचा विचार घेतलो काल विलासरा देशमुखाचा विचार घेतलो विलासरा देशमुख म्हणजे जा जा स्वप्नात जाऊन बोल उज्वल निकम आर आर पाटलाची राय घेतली त्याने म्हणले जा जाऊन भेट उज्वल निकम साहेबाला मी आनल तुम्हाला भेटायचं कसं भेटायचं कसं भेटायचं कसं मग मी ठरवलं आता स्वप्नात जाऊन भेटू मग मी अरेला करा म्हणलं मला स्वप्नात पाचवी बोललं त्यांच्याकडे मी बोलतो त्यांना हा म्हणून त्याने हे व्हिडिओ करते बघा त्यांचं युट्यूब हा खरं सांग तळमळ एकच आहे सगळ्याची तळमळ एकच आहे बरं का निकम साहेब की मला ज्याने हाल हाल करून मारलं ना त्यांना कडक शासन झालं पाहिजे कोणी बी सुटता कामा काम निकम साहेब आता तुमच्या आयुष्यातली तुम्ही आणि केसेस लढल्या असल्या पण ही केस ही केस तुम्ही जर चांगली लढली आणि ह्याच्यात जर तुम्ही मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचलो ह्याच्यात जर तुम्ही अरे आकाप फाशी देण्यापर्यंत पोचलो तर हे महाराष्ट्राची तेरा करोड जनता तुमच्यावर फुलं उदळ फुल तुम्हाला देवा समज पण तुम्हाला राजकारणाच खासदार बिसासारख्या हलक्या जागेवर जायची काय गरज आहे तुम्ही लय मोठे हाव हे आमदार खासदार मंत्री यांचे भ्रष्टाचार बाहेर काढले ना निकम साहेब कशा घट्टर गंगात तुम्ही जाऊच नका माझं तर मत आहे हे राजकारणाची लय काय अहो इथं बघा सत्यमधून संपत्ती संपत्ती मधून पुन्हा सत्ता त्याच्यासाठी खंडणी आणि खंडणी त्या खंडणी खोराना आदल घडवा माझं तुम्हाला एक एकच सांगणे मुळाशी जावा सह आरोपींना सोडू नका एक एक सह आरोपी धरा आणि प्रत्येकाचे फोन कर रेकॉर्ड प्रत्येकाचं सीडीआर काढा की यांना कोण कोण बोलत होतो यांना फोन गाईड करत होत बरोबर आहे की नाही हा माझ तुम्हाला हात जोडून पुन्हा पुन्हा सांगा निकम साहेब का जायचं नाही बर का आणि तुम्ही बघा बिलकुल तुम्ही डिस्टर्ब होऊ नका तुम्ही एक धाडसन लढताव मला माहिती अहो काय त्या दिवशी बॅटिंग केली तुम्ही पटक्या सहा बॉल मध्ये सहा सिक्स मारले आउटच आता बघा मला पण खात्री हे सगळे फासावर जाणार फक्त एकच भीती आहे ह्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते सुटता कामा सांगतो मी हा तुम्हाला पुन्हा पुन्हा पाया सांगलो उज्ज्वल निकम साहेब की काही बी करा माझ्या मस्सा जो कराला न्याय द्या माझ्या संत जिशमुख परिवाराला न्याय द्या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना न्याय द्या आणि सगळ्यांना न्याय द्या एवढं तुम्हाला कळकळी ना स्वप्नात येऊ यु यू मी आता तुम्हाला सांगू निकम साहेब मला माहिती ना तुम्हाला एवढं ऐकायला नाही पण आता कसं माहिती का तुम्हाला असं बोलायला येणार तुम्हाला बोलावं पोटातलं बोलायचं होतं मग पोटातलं बोलायला आणि तुम्हाला खरं सांग हे बीड मध्ये लय दहशत आहे या बीड मध्ये लय गुंडगिरी आहे ही सगळी खणू काढण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अमित शहा साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांनी नेमले हा हे सार्थ करा तुमच्या हाताला आता काय सर तुमच्याच हाताने आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल